नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण दहा भारताचा विदेश व्यापार या प्रकरणामधील आज आपण स्वाध्यायाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आज आपण प्रश्न पहिला योग्य पर्याय निवडा या प्रश्नाची माहिती पाहूयात. मित्रांनो, यापूर्वी आपण प्रकरण एक पासून ते प्रकरण नऊ पर्यंत स्वाध्यायामध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रश्नातील प्रश्न उत्तरांचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आपण तो व्हिडिओ पाहिला नसेल तर कृपया विनंती आहे की आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जा. त्या ठिकाणी प्रत्येक प्रकरणाची प्लेलिस्ट आहे, तिथं आपल्याला ह्या स्वरूपातले प्रश्न आणि त्याचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला ज्या प्रश्नाचा व्हिडिओ पाहायचा त्या प्रश्नाचा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहता येतील. त्याचबरोबर बारावी बोर्डाची परीक्षा आणि त्याची तयारी करण्यासाठी देखील कोणकोणत्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो, कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही तयारी करायची आहेत या संदर्भात देखील मार्गदर्शन आपण करत असतो. त्या संदर्भातले देखील व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर बारावी बोर्ड दोन हजार वीस एकवीस अशा पद्धतीची प्लेलिस्ट ओपन केली तर तुम्हाला वीस एकवीस ह्या वर्षामध्ये परीक्षा देण्यासाठी कोणकोणत्या गोष्टींची गरज पडणार, कोणकोणते मुद्दे लक्षात ठेवायचे या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण परीक्षेच्या संदर्भातच आपल्याला जास्तीत जास्त तयारी करता यावी म्हणून गुगल फॉर्मच्या माध्यमातून एक मार्काचे प्रश्न तयार करत आहोत आणि एक मार्काचे प्रश्नांची गुगल फॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाते. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथून तुम्ही तो फॉर्म ओपन करून ती टेस्ट सोडून आपली तयारी करू शकतात. चला तर मित्रांनो, आज आपल्याला प्रकरण दहाच्या स्वाध्यायातील पहिल्या प्रश्नाला सुरुवात करायची आहे. यामध्ये एकूण तीन प्रश्न दिलेले आहेत. त्यामधील पहिला प्रश्न आहे विदेश व्यापाराचे प्रकार. आपल्याला पर्याय दिले, त्या पर्यायांमध्ये विदेश व्यापाराचे पर्याय आपल्याला ओळखायचे आहेत. पहिला दिला आयात व्यापार, दुसरा आहे निर्यात व्यापार, तिसरा आहे पुनर्निर्यात व्यापार, चौथा अंतर्गत व्यापार. यामध्ये विदेशी व्यापाराचे प्रकार आपल्याला शोधायचे आहेत. पर्याय पहा, अ दिलाय अ आणि ब, ब दिलाय अ ब क, वरील सर्व आणि ड दिलेला आहे यापैकी नाही. मित्रांनो, विदेश व्यापाराचे प्रकार यामध्ये कोणते आहेत ते तुम्हाला समजून घ्यायचे. विदेश म्हणजे इतर देशांशी व्यापार जो होतो त्याला विदेश व्यापार म्हणतो आपण. मग आयात करत असताना इतर देशांतून आयात केली जाते म्हणून विदेशाशी संबंध येतो. निर्यात करताना इतर देशांना निर्यात केली जाते म्हणून निर्यातीत देखील विदेशाशी संबंध येतो. पुनर्निर्यातीमध्ये देखील सेम तसंच आहे, वस्तू दुसऱ्याची घ्यायची, त्याच्यावर प्रोसेस करायची, परत दुसरीकडे निर्यात करायची, म्हणजे विदेश व्यापारच आहे. अंतर्गत व्यापार म्हणजे देशातल्या देशात होतो, म्हणून हा प्रकार विदेश प्रकारांमध्ये येणार नाही. उरलेले तीनही प्रकार विदेश व्यापाराचे आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल ज्या पर्यायात हे तीन प्रकार दिलेले आहेत ते. आणि हे तीनही पर्याय दिलेला पर्याय आहे ब, अ, ब, क, ड, म्हणून आपला उत्तरही असेल पर्याय क्रमांक ब, अ, ब आणि क. आलं लक्षात? चला पुढचा प्रश्न पहा. पुढचा दुसरा प्रश्न दिलेला आहे, भारताच्या विदेशी व्यापाराच्या निर्यात कलातील घटक. निर्यात जी केली जाते त्यामधील कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? अ अभियांत्रिकी वस्तू, ब रत्ने आणि दागिने, क कापड आणि तयार कपडे, ड सोने. पर्याय दिलेले आहेत अ आणि ब, अ आणि क आहे, अ ब आणि क, क आहे, ब क आणि ड आणि यापैकी नाही. मित्रांनो, विदेशी व्यापाराच्या निर्यातीच्या कलाच्या संदर्भात विचारले तर आपली निर्यात कोणत्या घटकांच्या बाबतीमध्ये दिसून येते ते आपल्याला सांगावं लागणार आहे. आपल्या देशातील निर्यात प्रामुख्याने निर् अभियांत्रिकी वस्तू, सोने आणि दागिने, कापड आणि तयार केलेल्या वस्तूंच्या संदर्भात पाहायला मिळते. म्हणून अ, ब आणि क पर्याय असणारा पर्याय आपला बरोबर आहे आणि पर्याय तो आहे पर्याय क्रमांक ब, अ, ब, क यामध्ये आहेत. म्हणून आपलं उत्तर देखील असेल पर्याय क्रमांक ब, अ, ब आणि क. यानंतर शेवटचा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न पाहूयात. विदेशी व्यापाराची भूमिका. पर्याय दिलेले आहेत परकीय चलन निर्मिती, गुंतवणुकीची गुंतवणुकीला प्रोत्साहन, श्रम विभागणी आणि ड आहे निर्यातीच्या रचनेत बदल. आपल्या विदेशी व्यापाराची नेमकी भूमिका काय असते ते या ठिकाणी दिलेले आहेत, त्याचे पर्याय आपल्याला शोधायचे आहेत. विदेश व्यापाराची भूमिका महत्त्वाची असते कशासाठी, तर परकीय चलन निर्मितीसाठी, आपल्या देशासाठी चलन निर्माण व्हावं, गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळावं यासाठी विदेशी आपल्याला व्यापार महत्त्वाचा ठरतो. बाहेरून गुंतवणूक येऊ शकते मोठ्या प्रमाणात, आपल्या देशात पैसे नसतील तर. श्रम विभागणी हा देखील महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे ह्या तीन घटकांच्या संदर्भामध्ये विदेश व्यापाराची भूमिका महत्त्वाची असते. आता हे तीन पर्याय दिलेला पर्याय आपल्याला शोधावा लागेल. पर्याय क्रमांक अ आहे, अ, ब आणि क हे तीन पर्याय त्यामध्ये आहेत, म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक अ, अ, ब आणि क. अशा पद्धतीने मित्रांनो घटकाच्या संदर्भात काही पर्याय दिले जातात आणि त्या पर्यायातून किती पर्याय बरोबर आहेत त्याचा एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो. तो पर्याय अशा पद्धतीने निवडून तुम्ही उत्तरं लिहू शकता. असे प्रश्न दिल्यामुळे तुमचं नॉलेज खूप डीपमध्ये आवश्यक आहे असणं, कारण एक दोन घटक तुम्ही ओळखू शकाल पण दोनपेक्षा जास्त घटक असतील तर मग त्या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणून तुमचा अभ्यास खूप चांगला असणं गरजेचं आहे, तर तुम्हाला सगळे घटक परफेक्ट ओळखता येतील आणि उत्तर देखील ओळखता येईल. अन्यथा हे प्रश्न तुमचे परीक्षेत मार्क कमी करण्यास कारणीभूत ठरू शकतात. म्हणून डीपमध्ये त्याचा अभ्यास, व्यवस्थित अभ्यास, कोणकोणते घटक कशाशी रिलेटेड आहे हे व्यवस्थित समजून घेणं या प्रश्नांमध्ये गरजेचं असतं. ठीक आहे मित्रांनो, चला आतापर्यंत तुम्ही असे खूप सारे प्रश्न पाहिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त काही आता सांगण्याची गरज नाही आहे. तुम्हाला समजतं, तुम्हाला माहीत होतं कुठले प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.